नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. ई पीक पाहणी थेट आपण शेतातून लाईव्ह तुम्हाला करून दाखवणार आहे. कशा पद्धतीने तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्या अगोदर आपल्या Marathi_Yojana या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. केंद्र शासनामार्फत एक नवीन ॲप्लिकेशन आलेले आहे, डी सी एस म्हणजेच ई पीक पाहणीचं हे नवीन ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशनमध्ये आपण ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची त्याची सर्व प्रोसेस माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला यायचं आहे. मोबाईलवरती आल्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअर नावाचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर वरती बघू शकता सर्च ऑप्शन आहे. या सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर सर्चमध्ये तुम्हाला ई पीक पाहणी हे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने ॲप्लिकेशन दिसेल. ई पीक पाहणी ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. ॲप इन्स्टॉल करून झाल्यानंतर ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे येईल. आता तुम्हाला परमिशन मागितली जाईल, तर वाईल युजिंग the app यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अलाव लिमिटेड ॲक्सेस याच्यावरती सुद्धा तुम्हाला क्लिक करायचे आहे. परमिशन आपण ॲप्सला सर्व दिलेले आहेत. समोर अशा प्रकारे स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे टाइम टेबल दिसेल, कशा पद्धतीने कोणत्या कालावधीपर्यंत पीक पाहणी करायची आहे. वरती महसूल विभाग विचारला जाईल. तुमचा जो काही महसूल विभाग असेल तो तुम्ही इथे निवडायचा आहे आणि खाली कालावधी तुम्ही पाहू शकता, खरीपाची चौदा सप्टेंबरपर्यंत आहे. तर चला आपण आता महसूल विभाग निवडू. तुमचा जो काही महसूल विभाग आहे तो तुम्ही इथे निवडायचा आहे. खाली हिरव्या रंगाचा जो बाण आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. तुम्ही पुढे येणार आहात. पुढे आल्यानंतर तुम्हाला लॉग इन पद्धत विचारली आहे. शेतकरी महसूल लॉग इन करा हा बॉक्स आहे, त्यावरती क्लिक करा. इथे आल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल. शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. इथे पाहू शकता की तुम्हाला तुमचं नाव विचारलं जाईल नोंदणी करण्यासाठी, तर तुमचं जे काही नाव आहे शेतकऱ्यांचं नाव इथे टाकायचं आहे. पुन्हा एकदा संकेतांक पाठवावरती क्लिक करायचं आहे. आता जो काही मोबाईल नंबर तुम्ही टाकला आहे त्यावरती चार अंकी जो काही ओ टी पी आहे संकेतांक तो येईल, तो इथे ओ टी पी टाकायचा आहे आणि आपल्याला नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता थोडासा सर्व्हरचा प्रॉब्लेम असू शकतो, थोडंसं थांबायचं आहे. इथे ऑटोमॅटिकली जो काही तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. पुन्हा मोबाईल नंबर टाकायचा आहे. संकेतांक पाठवावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एक ओ टी पी जो आहे तो तुम्हाला पाठवला जाईल. जो चार अंकी असेल तो इथे टाकायचा आहे आणि आपल्याला आता लॉग इन करायचं आहे.
अगोदर आपण नोंदणी केली, आता लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला अशा पद्धतीने इथे दिसेल, ज्यामध्ये खातेदाराचं नाव विचारलं आहे. खातेदाराचं नाव पाहू शकता, नोंदणी झालेली नाही त्यामुळे सिलेक्ट करता येत नाही. नवीन खातेदार नोंदणी करा हा जो काही ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. खातेदाराची नोंदणी करण्यासाठी नवीन खातेदार नोंदणी करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर विभाग विचारला जाईल, पुन्हा जो काही आपला विभाग निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, ज्या ठिकाणी तुमचा सातबारा आहे त्या ठिकाणचं इथे गाव निवडायचं आहे. त्यानंतर जो काही तालुका असेल त्यानंतर तुमचं तहसील जे आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुमचं पहिलं नाव, आडनाव, मधले नाव, खाते क्रमांक, गट क्रमांक, तुम्हाला चार पाच ऑप्शन आहेत. या पाचपैकी कोणतेही एक ऑप्शन निवडू शकता. मी गट नंबर केला आणि गट नंबर टाकून शोधावरती क्लिक केलं. शोधावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथे सातबाऱ्यातील नावं येतील. तुमचं जे काही नाव आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि हिरव्या रंगाचा जो बाण आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. ते खातेदाराचं नाव इथे ऑटोमॅटिकली येईल आणि खाते क्रमांकसुद्धा येईल. पुढे हिरव्या रंगाचा बाण आहे. हे सगळं बरोबर असल्यावरती आपल्याला हिरव्या रंगाचा जो बाण आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण इथे येणार आहात. तुमचा खाते क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले, ठीक आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आता पुन्हा आपण खातेदाराचं नाव सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याला खातेदाराचं नाव सिलेक्ट करता आलेलं आहे. त्यानंतर हिरव्या रंगाचा ऑप्शन आहे किंवा बाण आहे यावरती क्लिक करायचे आहे. पुढे आल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसणार आहे. आता आपल्याला ई पीक पाहण्यासाठी पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे, गट क्रमांक निवडायचा आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र जे काही आहे तुम्हाला इथे आरमध्ये दाखवले जाईल. हेक्टर आरमध्ये ते इथे चेक करू शकता. जर काही समजत नसेल तर कमेंट करून विचारू शकता किंवा साईटला चार्ट लावला आहे त्यानुसार तुम्ही तुमचं किती क्षेत्रफळ आहे ते बघू शकता. त्यानंतर हंगाम निवडायचा आहे, तर इथे आपण खरीप सिलेक्ट केले आहे. पिकाचा वर्ग निवडायचा आहे, म्हणजे निर्बळ पीक आहे का बहुपीक आहे, तर यापैकी तुमचं जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करा. मी एक पीक सिलेक्ट करतो. निर्बळ पिकाचा प्रकार आता पीक आहे का बाग लागवड आहे म्हणजे ते तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर पीक विचारले जातील, त्यामध्ये तुम्ही आता शेतामध्ये काय लावले ते सगळे सिलेक्ट करा. सोयाबीन सिलेक्ट करा किंवा गहू किंवा कस्तुरी भेंडी आहे का जे असेल ते तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. मी सोयाबीन सिलेक्ट करतो. त्यानंतर क्षेत्र टाकायचे आहे. संपूर्ण क्षेत्रामध्ये लावलं असेल तर संपूर्ण क्षेत्रभरावरती टिक करा. नसेल लावलं तर इथे तुम्हाला जेवढं क्षेत्र आहे ते तेवढं क्षेत्र इथे टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला जलसिंचनाचे साधन निवडायचे आहे, तर मी बोर सिलेक्ट करतो. तुमचे जे आहे ते तुम्ही ते सिलेक्ट करू शकता.
जलसिंचन साधन निवडल्यानंतर ठिबक सिंचन, तुषार सिंचन जे काही सिंचन पद्धत आहे ते तुम्ही इथे निवडू शकता. लागवडीचा दिनांक जो काही दिनांक असेल, तुम्ही कधी पेरणी केली ते दिनांक निवडून तुम्हाला पुढे जा पर्यायावरती क्लिक करायचे आहे. लागवडीचा दिनांक जे काही पीक विमा भरला आहे तोच इथे असणं गरजेचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे नकाशा दाखवला जाईल. तर खाली अद्ययावत करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. ज्या लोकेशनमध्ये तुम्ही आहात तिथं उभं राहायचं आहे आणि त्याच लोकेशनवरती तुम्हाला फोटो घ्यायचे आहेत. आता ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करा. अशा पद्धतीने ज्या लोकेशनवर तुम्ही थांबणार आहे तिथून तुम्हाला बरोबर या पिकाचा फोटो काढायचा आहे. ओके करायचे आहे. छायाचित्र क्रमांक दोन वरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक करून सुद्धा दुसऱ्या एका बाजूने तुम्हाला पुन्हा एकदा फोटो काढायचा आहे. दोन्ही फोटो काढलेले आहेत तर ओके करायचे आहे. खाली हिरव्या रंगाच्या बरोबर बटनावरती क्लिक करायचे आहे. वरती सगळी माहिती बरोबर आहे का ते चेक करून घ्या व खाली टिक करून पुढे जा पर्यायावरती क्लिक करायचे आहे. पुढे जा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथे पिकांची माहिती साठवली अपलोड झालेली आहे. ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्या सर्व मित्रांना व मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.